महाविकास आघाडीकडून बारबोले तर महायुतीकडून कथले यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार का? माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले यांच्या पत्नी सौ निर्मलाताई विरुद्ध महायुतीच्या उमेदवार सौ तेजस्विनी कथले यांच्यात होणार लढत अटीतटीची. दोघींनाही सोपं नाही. sopal गट बारबोलेंच्या किती पाठीशी राहतो तर raut गट कथलेंना किती पाठबळ देतो यावर लढतीचं ठरणार भवितव्य. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. शतकोत्तर रौप्य महोत्सवी वाटचाल करणाऱ्या आणि अवर्ग दर्जाची नगरपालिका असणाऱ्या सर्व क्षेत्रात मानाचा वारसा लाभलेल्या अनेक दिग्गजांनी भूषवलेल्या एक मानाचे पद मानले जाणाऱ्या बार्शी शहराच्या नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीमध्ये आता उमेदवारी अर्ज दाखल करायला केवळ 4 दिवस उरले असताना बहुप्रतीक्षित नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची माळ महाविकास आघाडी व महायुतीकडून कोणाच्या गळ्यात पडते याकडे बार्शी तालुका, शहर नव्हे तर जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. आमदार दिलीप sopal यांची ठाकरे सेना, माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले यांची शरद पवार प्रणित राष्ट्रवादी आणि ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस यांची महाविकास आघाडी आणि माजी आमदार राजाभाऊ raut यांची भाजपा, ॲडव्होकेट विक्रम सावळे यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार राष्ट्रवादी व शिंदे सेना यांची महायुती यांच्यामध्येच लक्षवेधी दुरंगी थेट सामना. महाविकास आघाडीकडून माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले यांच्या पत्नी सौ निर्मलाताई बारबोले आणि महायुतीकडून माजी नगरसेवक प्रशांत कथले यांच्या पत्नी सौ तेजस्विनी कथले यांनाच उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता आणि चित्र निर्माण झालंय. विश्वासभाऊ बारबोले हे गेली 3.5 दशके तर प्रशांत कथले हे गेली 25 वर्ष बार्शीच्या राजकारणात सक्रिय आहेत. विश्वासभाऊ बारबोले यांचे पिता कैलासवासी अर्जुनराव बारबोले यांनी भोगावती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पद, बार्शीचे नगरसेवक पद, तसेच विश्वासभाऊ बारबोले यांनी बार्शीचे नगराध्यक्ष पद, तसेच त्यांचे पुत्र कृष्णराज बारबोले यांनी बार्शीचे उपनगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. विश्वासभाऊ बारबोले यांचे बंधू अरुणदादा बारबोले यांनी 2 वेळा नगरसेवक पदही भूषवलेले असून त्यांचा मोठा शिक्षण संस्था समूह आहे. तर प्रशांत कथले हे माजी नगरसेवक असून बार्शी बाजार समितीमधील कथित यश व्यापारी आहेत. त्यांचे काका बाबासाहेब कथले यांनी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्षपद सुमारे 10 वर्षांपेक्षा अधिक काळ भूषवलेला आहे. त्यांनी बाजार समितीचे संचालक पदही भूषवलेलं आहे. प्रशांत कथले यांचे पिता सुद्धा रावसाहेब कथले हे सुद्धा माजी नगरसेवक होते. अशा या दोन कथित प्रतिष्ठित, दिग्गज, सामाजिक, राजकीय वारसा लाभलेले घराण्यामधील ही अटीतटीची, चुरशीची, लक्षवेधी लढत असू शकते. या दोघांच्या उमेदवाऱ्या आमदार sopal आणि माजी आमदार raut यांच्यावरच अवलंबून आहेत. sopal आणि raut हे दोन्ही नेते अनुभवी, मुरब्बी आणि ताकदीचे आहेत. राजकीय निर्णय घेताना सर्व बाजूंनी विचार करून निर्णय घेणारे नेते आहेत. आमदार sopal हे चतुर चाणाक्ष तर raut हे आक्रमक नेतृत्व आहे. sopal आणि raut यांच्या गटामध्ये बार्शी शहराच्या राजकारणातील लढतींना 1996 सालापासून सुरुवात होऊन आता त्या लढती 2025 सालापर्यंत येऊन ठेपलेल्या आहेत. दोघांच्याही उमेदवारी आता सध्या तरी संभाव्य मानल्या जात आहेत. उमेदवारीची अधिकृत घोषणा लवकरच होईल, पण राजकारणात उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवसापर्यंत काही वेळा उमेदवारी निश्चित होत नसते. प्रतिस्पर्ध्यांना गाफील ठेवण्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा उमेदवार जाहीर होत नाहीत. गेल्या निवडणुकीत असेच घडले होते. त्यामुळे यंदाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या शर्यतीमध्ये अचानक या दोन उमेदवारांच्या ऐवजी दुसरी कोणतीही उमेदवारी अचानक पुढे येऊ शकते. तुम्हाला काय वाटतंय? ही दोन नावं उमेदवारीसाठी अंतिम होतील का, का आणखी वेगळे चेहरे समोर येतील? माझ्या Barshi Today YouTube चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share and comment.